वर्ग तसे समोर उपस्थित तसेच समोर उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना नमस्कार करून तसेच 15 ऑगस्ट 1947 साली आपल्या भारत देशाला ज्या स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्य मिळवून मिळून दिलं अशा सर्व स्वातंत्र्यवीरांना मी नमस्कार करून माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते मी प्रेरणा खाडे आज पंधरा ऑगस्ट भारताला स्वातंत्र्य मिळालेला दिवस आणि या महत्त्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेले माझे सर्व गुरुजन वर्ग यांचे मी हृदयापासून शतशत आभार व्यक्त करते संविधानाचं पहिलं पान आणि पहिला कलम म्हणजे इंडिया दॅट इज भारत म्हणजे भारत आणि इंडिया हे दोन्ही नाव आपल्याच देशाचे आहेत आत्तापर्यंत गाण्यामध्ये ऐकलं इंडिया इंडिया परंतु इंडिया हे नाव कसं पडलं माहिती आहे त्या मुलांना तुम्हाला तर सिंधू घाटीत राहणाऱ्या लोकांना हिंदू हे नाव मिळालं आणि हिंदूला लॅटिन भाषेमध्ये इंडो असं म्हणतात त्या इंडोवरून आपल्याला इंडिया हे नाव मिळालं आणि भारत देशाला भारत नाव हे हो कसं मिळालं माहितीये का रावी नदीच्या काठी आर्य समाज ज्यांचं नेतृत्व विश्वामित्र करत होते आणि दुसरीकडे भारत समुदाय ज्यांचं नेतृत्व राजा सुदान करत होते या दोघांचं युद्ध झालं आणि या युद्धाला दशराजन युद्ध असं म्हणतात या युद्धामध्ये भारत समुदायाने आर्य समाजाचा पराभव केला आणि तेव्हा आपल्याला भारत वर्ष हे नाव मिळालं आणि नंतर आपल्याला भारत हे नाव मिळालं परंतु त्यानंतर या भारत देशावर अनेक परकीय राजांनी राज्य केलं त्यामध्ये गुलाम खिलजी तुबलक मुघल पोर्तुगीज डच फ्रेंच इंग्रज हे सगळे आहेत अनेक वर्षाच्या पारतंत्रातून आपली भारत माता पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाली हे स्वतंत्र नाही आहे हे स्वतंत्र मिळवण्यासाठी अनेक अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं त्यामध्ये प्रामुख्याने भगतसिंह राजगुरू सुखदेव चंद्रशेखर आझाद लाला लजपतराय राणी लक्ष्मीबाई अशा कितीतरी महावीरांनी या देशासाठी आपल्या बलिदान दिलं कित्येक स्वतंत्रवीरांनी हसत हसत फाशीचे फंदे गळायला लावून घेतले हसत हसत सुळावर चढले किती होतं ओ भगतसिंहांचं वय माझ्यापेक्षा थोडे मोठे असतील सायमन परत जा अशी घोषणा करत लाला लजपत राय यांनी इंग्रजांविरुद्ध अंधनोन उभा केलं तेव्हा लाला लजपत राययांना पोलिसांनी लाला लजपत राययांवर पोलिसांनी दंड दंदे, दंड्यांचा मार केला डोक्यामध्ये बुंदुकी घातल्या त्यावेळेस लाला लजपतराय खाली पडले खाली पडल्यानंतर संपूर्ण रस्त्यावर त्यांचं रक्त गळत होतं लालाजींना दवाखान्यात नेण्यात आलं परंतु ते वाचू शकले नाहीत ही बातमी भगतसिंहाच्या कानावर जाताच ते खूप संतापले इंग्रज अधिकाऱ्यांचा बदला घ्यायचा ठरवून त्यांनी राजगुरु आणि सुखदेव यांना सोबतीला घेऊन इंग्रज अधिकाऱ्यांना गोळ्या घालून ठार केलं आणि त्यानंतर राजगुरु सुखदेव भगतसिंग यांना फाशीची शिक्षा देण्यात आली जिंदाबाद जिंदाबाद हसत हसत फाशीवर गेले मित्रांनो तुम्हाला का त्यांची मर्तनाची शेवटची इच्छा काय होती परत परत या भारत मातेत जन्म घ्यावा परत परत या भारत मातेची सेवा करून त्यांना बलिदान येण्याची संधी मिळावी हे त्यांची शेवटची इच्छा होती कोणासाठी लढलेले लोक त्यांच्या फॅमिलीसाठी लढले का त्यांच्या समाजासाठी लढले तर ते भारत देशासाठी लढले मित्रांनो मला नेहमी सकारात्मक भाषण करायला आवडतं परंतु यावेळेस वेळच अशी आली आहे की मला उणीवांवरही बोट ठेवावं लागतंय त्यांना हसत हसत ते फासावर गेले ते त्यांच्या फॅमिलीसाठी नाही लढले त्यांच्या समाजासाठी नाही लढले तर ते लढले भारत मातेसाठी लढताना ते जात पात धर्म काही बघत नव्हते ते फक्त एकच लक्षात ठेवायचे की आपण भारतीय आहोत आणि ही भारत माता आपली आहे आणि स्वातंत्र्य मिळून अजून शंभर वर्षही ओलांडले नाहीत आणि आपण त्या स्वातंत्र्याची किंमत विसरत चाललोय ज्या गोष्टींमुळे आपण पारतंत्रात गेलो होतो ज्या चुकांमुळे आपण पारतंत्रात गेलो होतो त्याच आता आपण परत करायला चालू केल्यात आता आपण भारतीय कमी राहिलेलो आहोत आपण देशप्रेमी कमी राहिलेलो आहोत आणि आता आपण जात प्रेमी बनत चाललेलो आहोत मी मराठा मी धनगर मी लिंगायत मी कोळी मी माळी अशामध्ये आपण अडकून एकमेकांनाच आपले वैरी समजू लागलेलो आहोत पूर्वी राजाराजांमध्ये लढाई व्हायच्या आणि याचा फायदा इंग्रजांसारख्या ब्रिटिशांसारख्या शक्तीने उचलून आपल्यावर राज्य केलं मला खरंच भीती वाटते की ज्या चुका त्या राजांनी आपापसात आप लढून केल्या होत्या त्याच चुका आप आज आपण जाती जातीमध्ये लढून करतोय आपण एकमेकांमध्ये वैर निर्माण करतोय म्हणून मला भीती वाटते की पुन्हा आपण पारतंत्रात तर अडकणार नाही ना पुन्हा आपण गुलामगिरीत तर जाणार नाही ना आता तुम्ही म्हणाल की नाही नाही हे शक्य नाही ती प्रथा संपली की एका देशाने दुसऱ्या देशावर राज्य करायची परंतु तसं नाही आता हीच गोष्ट फक्त नव्याने केली जाते याचं ज्वलंत उदाहरण तुम्ही आता बांगलादेशात पाहिलंच असेल असे कितीतरी देश आहेत जे आज इंडायरेक्ट गुलामगिरी गुलामगिरीत आहेत आज आपला भारत देश स्वतःचे निर्णय स्वतः घेतो कुठल्याही देशाच्या दबावाखाली न राहता आज आपला भारत देश स्वतंत्र निर्णय घेतोय परंतु अशा वेळी बऱ्याच देशांना हे बघवत नाही त्यावेळेस हे शक्तिशाली देश, शक्ति देश। आपल्या भारताची प्रगती रोखण्याच्या प्र... आपल्या भारताची प्रगती रोखण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि जर का आपल्यातच एकी नसेल आपल्यातच बंधुभाव नसेल तर ते त्यांच्या प्रयत्नात यशस्वी होऊ शकतात आज इराक अफगाणिस्तान पाकिस्तान असे कितीतरी देश आहेत ज्या देशांच्या सरकारवर आज रशी आज अमेरिकेचं आणि चीनचं वर्चस्व आहे आणि अशात आपल्यातच बंधुभाव नसेल आपल्यातच एकी नसेल तर विचार करा मित्रांनो कसं होईल जे पूर्वी झालं तेच आता होईल मला माहिती आहे की प्रत्येक क्षमा समाजाचं संरक्षण प्रत्येक समाजाच्या हक्काचं संरक्षण व्हायलाच पाहिजे आणि झालंच पाहिजे प्रत्येकाला न्याय मिळालाच पाहिजे परंतु हे मागताना आपल्यातला बंधुभाव कमी नाही झाला पाहिजे भगतसिंहांनी जातानी भगतसिंहानी फाशीवर जाताना हाच विचार केला केला होता का की हे लोक पुढे जाऊन अशी वागतील फुकट मिळाल्याची किंमत नसते ना असं झालंय सगळ्या लोकांचं स्वातंत्र्याबद्दल तर माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की आपा आपल्या स्वैर घेऊन या भारत मातेला पुन्हा पुन्हा गुलामगिरीत अडून अडकू नका इतिहास साक्षीदार आहे ज्या ज्या देशांमध्ये राष्ट्रवाद आहे ज्या ज्या देशांमध्ये राष्ट्रप्रेम आहे अशाच देशांनी प्रगती केली आहे छोटासा जपान तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो अमेरिकेने जपानवर अणुबॉम्ब टाकले छोटासा जपान देश जळून खास झाला आणि सोबत निसर्गाची साथ नाही सतत भूकंपाचे झटके परंतु तिथल्या लोकांमध्ये प्रचंड राष्ट्रप्रेम होतं मित्रांनो आज आपल्या भारतात अतिगरीब लोकांची संख्या जवळजवळ पंधरा टक्के आणि तीस त्या जपानमध्ये संख्या एक टक्के आणि मित्रांनो तुम्हाला आणि सर्व इथं उपस्थित सर्वांना मला एक खूप आनंदाची गोष्ट द्यायची आहे एक आनंदाची माहिती सांगायची आहे की आता दोन हजार चोवीस संपत आलेला आहे आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपला भारत देश हा जगातील पाचव्या अर्थव्यवस्थेवरून जगातल्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर झेप घेतोय तिसऱ्या अर्थव्यवस्था बनतोय परंतु या भारताच्या प्रगतीत आपल्यालाही सहभाग घ्यायला पाहिजे सुयशमध्ये मिळालेलं हे ज्ञान आपल्याला आपला भारत देश पुढे नेण्यासाठी नक्कीच वापरलं पाहिजे सर मला याची पूर्ण खात्री आहे की आपलं सुयश विद्यालय आपली सुयश विद्यालय सुयश शाळा ही या देशाला अनेक आय एस अनेक आय पी एस अनेक डॉक्टर अनेक सायंटिस्ट तर नक्कीच देईल परंतु नलवडे सरांच्या परिश्रमाने नलवडे सरांच्या संघर्षाने नलवडे सरांच्या जिद्दीने एक दिवस असा नक्कीच येईल की ही की ही सुयश शाळा या भारत मातेला विद्यार्थ्यांच्या स्वरूपात भारतरत्न देऊन जाईल भारतरत्न देऊन जाईल भारतरत्न देऊन जाईल आणि मला माहिती आहे सर हे कार्य तुम्ही आम्ही असतानाही चालू राहील आणि जेव्हा तुम्ही आम्ही नसू तेव्हा देखील हे कार्य अखंडितपणे चालू राहील शेवटी मला सांगायचं एवढंच माग चुळबुळ चालू आहे नीट ऐका शेवटी मला सांगायचं एवढंच की जगामध्ये भारत हा विश्वास टाकण्यासारखा देश आहे चौसष्ट मुस्लिम देशापैकी एक देश बांगलादेश ज्याच्या प्रधानमंत्री माननीयशी शेख हसीना

जिंदाबाद अशी जोरदार जिंदाबाद बर का जिंदाबाद अशी जोरदार मोठ्यानी घोषणा द्यायची वन डे धन्यवाद